नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नजरअंदाज मत करना. ज्या ठिकाणी अन्यायाची निर्मिती होईल त्या ठिकाणी भारत सेना वीज बनून कोसळेल. ज्या ठिकाणी अन्यायाचा डोंगर निर्माण होईल त्या ठिकाणी भारत सेना वीज बनून कोसळेल. असो, तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की बदलत्या जगासोबत राशन कार्ड कसं बदललेलं आहे आणि आपण काय बदलायला पाहिजे. तर बघा, या ठिकाणी राशन कार्ड सरकार जे आहे, हे जे जुने राशन कार्ड आहे, काही लोकांचे राशन कार्ड फाटतात, काहींचे हरपतात, काहींचे घोटाळेबाज असतात. तर हे सगळे घोटाळे थांबवण्याकरता सरकारने या ठिकाणी काही निर्णय घेतलेले आहेत. तर आता हे सगळं डिजिटल होणार आहे. मी तर म्हणतो एक दिवस सर्वांचा इंटरनेट बंद पडा, मोबाईल बंद पडा आणि त्या दिवशी मग यांची सर्वांची अक्कल ठिकाणावर येईन की ओल्ड is gold, जुनं ते सोनं बा. इंटरनेट बंद झाल्यावर काय काय अडचणी येऊ शकतात लोकांना समजायला पाहिजे. असो, आपल्याला काही वैयक्तिक वाद घालायचा नाही. तर मित्रांनो, सरकारचा या ठिकाणी नवीन असा नियम आलेला आहे की डिजिटल तुम्ही ऑनलाईन ऑनलाईन आणि म्हणजेच प्लेस्टोरवर जाऊन एक ॲप आहे रेशन टू पॉईंट झिरो, ते ration two point zero app download केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल. त्याचबरोबर त्याचे फायदे असे आहेत की ऑनलाईन जे रेशन कार्ड आहे त्याचे कागदपत्र हरपण्याची भीती नाही आहे. त्याचबरोबर घोटाळेसुद्धा त्या ठिकाणी होत नाही. ठीक आहे, घोटाळे होत नाही बा, त्यांचं असं म्हणणं आहे घोटाळे होत नाही, असो त्यांचं असो, आपल्याला काही वैयक्तिक त्या ठिकाणी बोलायचं नाही आहे असो. आणि मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, ठीक आहे. कारण शेती असो की सर्वसामान्य व्यक्ती असो, सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलवरती भरपूर माहिती सांगितली जाते. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की बा सरकारी योजनांची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटेल मित्रांनो, ठीक आहे. तर आता सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या शेतात जायला, जर तुम्हाला शेतात जायला रस्ता नसेल मित्रांनो, तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर मी इतर शासकीय अनुदानांची आणि योजनांचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचे सुद्धा तुम्ही मित्रांनो व्हिडिओ बघू शकता अनुदानांचे, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक शासकीय अनुदान तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल, ठीक आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला हेच म्हणेन मित्रांनो की तुम्हाला जर सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नक्कीच सस सरकारी योजनेची माहिती भेटेल, भावांना भेटेल, ठीक आहे. तर जर लोक चालते तर लोक चालू द्या तुमचं रेशन कार्ड, मी तर हेच म्हणेन, जर लोक चालते तर लोक चालू द्या आणि ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस ऑनलाईन काढून घ्या जा. बाकी तुम्हाला अशी माहिती सांगण्यासाठी मी आहेच, त्याची तुम्ही काहीच काळजी करू नका. मी अशा प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन, ठीक आहे.
आणि काही तुमचे मित्र असतील बा सर्वसामान्य की ज्यांना सरकारी योजनांची माहिती पाहिजे त्यांना तुम्ही शेअर करा. ठीक आहे. एक वेळ आपल्या चॅनलला भेट द्या, चॅनल ओपन करा. ओपन केल्यानंतर व्हिडिओज बघा, बघा चॅनल कसं आहे, सर्व सरकारी योजना सांगितलेली आहे, क्वालिटी कंटेंट आहे, काही विषय नाही. ठीक आहे. काही अडचण असली तर मला तुम्ही कमेंट करू शकता. या व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. आणि कोपऱ्यातली घंटी ऑन करून टाका, जेणेकरून मी काही टाकलं तुम्हाला निश्चित त्याची माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे. काही अडचण असो शेअर करा, फक्त सरकारी योजना संदर्भातच करा, बाकी काही वैयक्तिक करू नका. ठीक आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवरती शेतकऱ्यांना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि लोकांना शेअर करा, हेच विनंती. सर्वांना जय जवान, जय किसान, जय शेतकरी.